नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आहोत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. या ठिकाणी आपल्याला आपण आता गप्पा मारणार आहोत राष्ट्रीय बंजारा टायगरचे अध्यक्ष आत्माराम जाधव यांच्यासोबत. आणि गप्पा मारण्याचं देखील तेच मोठं कारण आहे की सर्वीकडे आरक्षण, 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 आरक्षण हा एकमेव मुद्दा गाजत आहे. प्रत्येकाला आरक्षण पाहिजे आहे. नेमकं सांगणार काय, आरक्षण म्हणजे काय?
आरक्षण म्हणजे जो समाजातला मागासलेला घटक आहे, ज्या समाजाला त्याच्या समाजावर वर्षानुवर्ष, हजारो वर्ष ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, त्यांना न्याय देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये जी तरतूद करून दिलेली आहे, मग ते SC असतील, ST असतील, OBC असतील, ह्या सर्व मागासवर्गीयांना जे न्याय देण्यासाठी आरक्षण दिलेलं आहे त्याला आपण आरक्षण म्हणतो, की जेणेकरून त्यांना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक सर्व प्रकारचा फायदा झाला पाहिजे, राजकीयसुद्धा फायदा झाला पाहिजे. त्या गोष्टीसाठी केलेली एक अमेंडमेंट, एक तरतूद म्हणजेच आरक्षण होय. परंतु आज ह्या आरक्षणाचा एक गैरफायदा, दुरुपयोग सध्या महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे.
पण जाधव साहेब, जसं तुम्ही आता सांगितलं की जो सामाजिक घटकामधून ज्याला आपण म्हणूया कमी कमी शिक्षण असेल किंवा आर्थिक परिस्थिती खराब असेल त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, हे आपण आज गृहीत धरतोय. पण आजकाल आपण बघतोय की प्रत्येक जणच आरक्षण मागतोय. म्हणजे ज्यांची कंडिशन अतिशय चांगली आहे, ज्यांच्याकडे शेकडो एकर जमिनी आहेत, जे पैशाने चांगले धनाढ्य आहेत, त्यांना पण आरक्षण पाहिजे आहे. म्हणजे असं वाटत नाही का कुठेतरी बोगसगिरी चालू आहे, कुठेतरी घोळ चालू आहे, असं वाटत नाही का तुम्हाला?
खरोखरच आहे. आता आपल्याला माहीतच असेल की आम्ही ज्या आरक्षणामध्ये कशा प्रकारे बोगसगिरी चाललेली आहे, आम्ही वेळोवेळी शासनाच्या आणि आपल्या सर्व मीडियांच्या निदर्शनास आणून दिले आहे. काही लोकांना आपण अपात्र पण केलेलं आहे. परंतु आता असं झालेलं आहे, बळी तो कानपिळी, ज्याच्या हाती ससा तोच पारधी, अशा ज्या काही आपल्या जुन्या म्हणी आहेत त्याप्रमाणे आता जो सत्तेत बसलेले आहेत, ज्यांचे जे आधी सरंजामशाह होते, जे आधी राजे रजवाडे होते, ते आरक्षण मागायला लागले आहेत. परंतु आरक्षणाचा अर्थ तुमची आर्थिक पातळी मागे चांगली होती आणि आज ती घसरलेली आहे म्हणून ती स्थिर आणायची, त्यासाठी आरक्षण नाही आहे. परंतु जाती जातींना, ज्यांना जाती म्हणून एक हिणवलं जात होतं, त्यांना कुठं जवळ घेतलं जात नव्हतं, ज्यांच्या आज तांडे वाड्या वस्त्यांवर तुम्ही गेलात तर जे ऊस तोडणार आहेत, खडी फोडणार आहेत, त्या लोकांना जे आरक्षण दिलं जात आहे त्या लोकांना या उच्चस्तरीय लोकांच्या बरोबरीला आणण्यासाठी आरक्षणाची गरज आहे. नव्हे जे उच्च आहेत आणि ते खाली झालेले असतील, ते आपल्या चुकांमुळे खाली गेलेले असतील, त्यांच्यासाठी हे आरक्षण नाही आहे. तर हे आरक्षण आहे सामाजिक एकता आणण्यासाठी, समाजाला एका लेवलला आणण्यासाठी आहे.
तुम्ही आता जसं म्हटलात की जे तांड्यावर आहेत, गरीब लोक आहेत, त्यांच्यासारखंच आरक्षण आताच्या ज्या काही वर्षापूर्वी धनाढ्य होते पण ते आता कमी झालेले आहेत, त्यांचा पैसा लत्ता गेला असेल आणि आता त्यांना आरक्षण मिळतं आहे. पण जर आपण इतिहास बघितला तर हेच लोक आधी या लोकांचं खातपीत नव्हते, त्यांची सावली पडली तर त्यांना चालत नव्हती, त्यांच्यासोबत ते व्यवहार करत नव्हते.
तुच्छता एक त्या पद्धतीने ते वागत होते, अस्पृश्यता त्या पद्धतीने वागत होते आणि आता हे त्यांच्याच मांडीला मांडी बसून बसण्याची व्यवस्था करतात असं वाटत नाही का कुठे?
ही ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेनुसार दिलेली आहे. ज्या संविधान आमचं भारताचं जे बनवलं गेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली, त्या संविधानाने ही ताकद दिलेली आहे. त्यामुळे मग स्पृश्य अस्पृश्य हा भेदभाव मिटवून सर्व देशवासीय, मग तो कोणी नीच असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, हलक्या जातीचा, मोठ्या जातीचा, ह्या यांना समानतेत एकत्र आणण्याचा, एका लेवलला आणण्याचा, एका पातळीवर आणण्याचा जो काही कायद्याने नियम केलेला आहे तो आम्हाला घटनेने अधिकार दिलेला आहे. त्यामुळे आता असं झालेलं आहे की जे स्वतःला एकदम श्रेष्ठ समजत होते ते सुद्धा आज यांच्या मांडीला मांडी लावून बसत आहेत. आता त्यांना त्या आरक्षणाची जी खरी ताकद काय आहे ती कळलेली आहे. त्यामुळे त्यांना आज वाटतं की हे आपल्या हाताखाली करणारे, हे काम करणारे, आपल्या मागे मागे करणारे, आपण ज्यांना तुच्छ लेखत होतो, हे आज एवढ्या मोठ्या जागेवर जाऊन बसलेले आहेत की यांचे लोक पुढे चाललेत, कदाचित ते आपल्या पुढे चालले जातील, ही त्यांना भीती आहे. त्यामुळे आज त्यांना ते जवळ घेत आहेत आणि त्या आरक्षणाचा फायदा त्यांना कळलेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण उठसूट मागतोय आरक्षण. आता तर EWSचं आरक्षण सवर्णांना 10% दिलेलंच आहे, कोणी मागणी केली नाही तरी दिलं गेलं, परंतु ते आरक्षण दिलं आहे त्याचा फायदा या लोकांनी घेतला पाहिजे. समानता आणलेली आहे, ते आर्थिकदृष्ट्या त्यांना आरक्षण दिलेलं आहे, परंतु हे जे आरक्षण आहे SC ST OBCसाठीचं, हे सामाजिक एकता आणण्यासाठीचं आरक्षण आहे.
पण तुम्हाला असं वाटत नाही का की हे प्रत्येकजण आरक्षण मानतंय म्हणून आणि अचानक हा एक फ्लो आलेला, जसं भरती आवटी येते तसंच म्हणायला काय हरकत नाही आहे. एकमेव आर्थिक आरक्षण देऊन टाकण्यात यावं, मग तो कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, समाजाचा असो, आणि एक समान जर आर्थिक आरक्षण मिळालं, म्हणजे तो गरीब आहे, कुठल्याही समाजाचा आहे, तर त्याला आरक्षण मिळावं आणि जर त्याची कॅपॅसिटी चांगली असेल तर तो त्या आरक्षणामधून बाहेर येईल. आणि सर्वच समाज घटकाने एकत्र येऊन जर अशी मागणी केली तर तसं शक्य आहे का, काय वाटतं?
भारतीय घटनेच्या कलम 142 की 41नुसार, प्रॉपर मला ते सांगता येणार नाही, परंतु 41 42 आहे ते कलम, त्याच्यानुसार आरक्षणाचे नियम केलेले आहेत. आणि आरक्षण हा आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी नाही आहे, तर इकॉनॉमिकली कधी कधी तुम्ही एकदम श्रीमंत असाल आणि तुम्ही जर सट्टा खेळलात, पत्ता खेळलात, तर एका दिवसात तुम्ही रोडपती होऊन जाल, मग त्याला तुम्ही आरक्षण देणार का? तर आरक्षण हा सामाजिक एकतेसाठी आहे. मग लोकांनी आपले प्रॉपर्टी विकून टाकल्या, कोणी रिकामे कामं केले आणि त्यांनी एकदम त्यांची पातळी एकदम खालावली, घरदार विकून गेले, रस्त्यावर आला, मग त्याला तुम्ही पुन्हा आरक्षण द्याल का? तर ती गोष्ट इकॉनॉमिकली तुम्ही बॅलन्स करण्यासाठी त्यांनी एक आपण त्याला म्हणतो नॉन क्रिमिलेयर हा ॲक्ट त्याच्यात आणलेला आहे की तुमची जर इकॉनॉमिकली कंडिशन चांगली असेल तर त्यासाठी त्यांना त्याचा फायदा घेता येत नाही. व जे 8 लाखापेक्षा ज्यांचं इन्कम जास्त असेल त्यांना SC ST साठी ते नाही आहे, परंतु OBCसाठी आणि VJNTसाठी तो नियम लागू आहे. त्यामुळे तुमची इकॉनॉमिकल पातळी जर कमी आहे तर तुम्हाला आरक्षण मिळणारच आहे. परंतु ज्या ज्या सवर्ण जाती आहेत, ज्यांनी आत्तापर्यंत राजे रजवाडे होऊन गेलेले आहेत, ते जर आरक्षणाचा फायदा मागत असतील तर तो देशात कुठंतरी आपण स्वतःला सरकारने पण समजून घेतलं पाहिजे की आपण त्यांना फक्त एक लालच देतोय, मताचं राजकारण हे चाललंय असंच मला वाटतं.
आरक्षण मिळावं किंवा आरक्षण मिळायला पाहिजे याचा जर आपण एक कमी शब्दामध्ये जर अर्थ काढला तर त्याचा असा होईल का की मला दरिद्री म्हणून घोषित करा?
दरिद्री म्हणून तर सगळे घोषित झालेलेच आहेत. आज आपल्या देशावर किती कर्ज आहे? जवळपास 205 लाख कोटी एवढा कर्ज आहे. म्हणजे प्रत्येक माणसावर 2.5 लाख कोटी काही 2.5 लाख रुपये कर्ज प्रत्येकाच्या डोळ्यावर. तर आपण तर दरिद्री आहोतच. त्यामुळे हा विषय नाही आहे. विषय हाच आहे की सामाजिक एकरूपता राहिली पाहिजे, सामाजिक एकोपा राहिला पाहिजे आणि आरक्षणाचा ज्याला घटनेने अधिकार दिला आहे त्याला मिळालं पाहिजे. आणि जर सरकारला वाटतं की मला ह्या समाजाला आरक्षण द्यायचं आहे तर सरकारने तशी तरतूद केली पाहिजे. सरकार आता आपण म्हणतो की डबल इंजिनचं सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, केंद्रामध्ये मोदीजी एकदम स्ट्रॉंग पोझिशनवर आहेत. त्यांनी एका दिवसात ते नोटबंदीचा निर्णय घेऊ शकतात, ते एका दिवसात तुमच्या GST लागू शकतात, एका दिवसात कोणतेही निर्णय होतात. मग आमच्या जे महाराष्ट्रातले जे काही आरक्षण घोषित करायचे असतील तर त्यांना ते करता येत नाही का? एका दिवसाची त्यांनी याची सभा बोलवावी आपल्या लोकसभेमध्ये आणि एक दिवसाचं सदन बोलवून त्याच्यात एक नवीन कायदा तयार करावा. जे काही 52%चं जे आरक्षण आहे ते तुम्ही 75% करून टाका, 80% करून टाका आणि त्याच्यातनं जे उर्वरित जे काही घटक मागणी करत असेल त्यांना एकदाचं देऊन मोकळे व्हा. परंतु हे राजकारण आहे आणि हे राजकारण असंच तापून ठेवायचं आहे म्हणून ह्या गोष्टी होत नाही. आणि जर खरोखरच या लोकांना द्यायचं असेल तर त्यांनी ह्या पद्धतीने आरक्षण दिलं पाहिजे.
मला असं वाटतं की बऱ्याच लोकांनी आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे आणि आज ते चांगल्या स्टेबल झालेले आहेत, चांगल्या नोकरीवर आहेत, मोठ्या पोस्टवर आहेत, त्यांचे चांगले घरं आहेत, चांगले बंगले आहेत. समजा त्यांनी आरक्षण सोडावं म्हणजे जे आता ज्याला आरक्षणाचा खरा जो लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत ते आरक्षण पोहोचेल. कारण हे लोक मुळात आरक्षण सोडायला तयार नाही आहे, म्हणजे ते वंश परंपरेने त्यांच्या मुलांना, त्यांच्या मुलांना, त्यांच्या मुलांना ते ते अधिकार प्राप्त करून घेतात. ॲक्च्युली त्यांना ती गरज नाही आहे. याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
अतिशय छान मुद्दा आपण काढलात की याच्यावर मी मला वाटतं वाजपेयीजींना 2002ला एक पत्र लिहिलं होतं, जेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान अटल बिहारीजी वाजपेयी होते तेव्हा एक पत्र लिहिलं होतं आणि तेव्हा मी त्या पत्रात उल्लेख केला होता की ज्या समाजाला आरक्षण मिळालेलं आहे त्या समाजाचाच उच्च जो घटक आहे, जो त्या समाजाचा जे आरक्षणाचा फायदा घेऊन पुढे जातो, तोच आपल्या समाजाला खाली दाबत असतो. उदाहरणादाखल मी म्हणेन की जे वेगवेगळ्या समाजामध्ये, मग ते SC, ST, VJNT, OBC कोणी असो, SC असो, SBC असो, तर जे क्लास 1 अधिकारी झालेले आहेत किंवा जे आमदार खासदार झालेले आहेत, जे आरक्षणाचा फायदा घेऊन तिथं पुढे पुढे गेलेले आहेत, त्यांनी ते आरक्षण सोडलं पाहिजे किंवा सरकारने असा कायदा केला पाहिजे, असा नियम केला पाहिजे की ज्यांनी त्या आरक्षणाचा लाभ घेऊन त्या समाजाची एक पातळी गाठलेली आहे. आरक्षण कशासाठी होतं की समाजात तुम्हाला एका पातळीवर आणण्यासाठी, उच्चवर्गीयांच्या लेवलला आणण्यासाठी. जर तुम्ही आमदार खासदार झाले, तुम्ही मंत्री झाले आणि तुम्ही क्लास 1 अधिकारी झाले, तहसीलदार झाले, कलेक्टर झाले, डॉक्टर, इंजिनियर झाले, तर त्यानंतर तुम्हाला त्या आरक्षणाचा फायदा मिळणार नाही, असं त्यांनी सरकारने कुठेतरी सुधारणा केली पाहिजे, जेणेकरून त्याच समाजातला जो दुसरा राखीव घटक आहे त्याला न्याय मिळेल. आज होतं काय आहे की मी समजा मी मोठा झालेलो आहे, मी इंजिनियर आहे, मग माझेच मुलं त्या याचा फायदा घेतील. मी शहरात राहून माझ्या मुलांना चांगल्या चांगल्या ट्युशन्स देणार, माझे मुलं जास्त मार्क्स मिळवतील आणि जास्त मार्क्स मिळवले म्हणजे माझेच पोरं किंवा आमचे जे उच्च शिक्षित लोक आहेत, ज्यांनी आरक्षणाचा फायदा घेऊन मोठ्या पदाचा लाभ घेतलेला आहे, त्यांचेच पोरं पुढे जातील, तेच डॉक्टर, वकील, इंजिनियर बनतील. म्हणजे समाजातील शेवटच्या घटकाला न्याय मिळणार नाही. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की असा काहीतरी कायदा करा की ज्यांनी एकदा लाभ घेतलेला आहे त्याला जेणेकरून त्या समाजाला न्याय देण्यासाठी तो कायदा करून त्याला त्याच्यापासून दूर केलं पाहिजे की त्याला त्या लेवलला तुम्ही झालेत तर एक प्रकारे याच्याने काय होईल, आरक्षण पण ऑटोमॅटिक लेवलला येईल, कंट्रोलमध्ये येईल आणि ज्यांना गरज आहे त्यांना आरक्षण मिळेल आणि जातीयांची जी जातीयता वाढलेली, जी तफावत वाढलेली ती पण दूर होईल.
अतिशय छान आणि स्पष्ट गप्पा आपण मारलेल्या आहेत राष्ट्रीय बंजारा टायगरचे अध्यक्ष आत्मारामजी जाधव यांच्यासोबत. मी हेमराज सोनवणे, कॅमेरामॅन विक्रम कापडणे यांच्यासोबत I CON TV.